नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार आहे आता 5000 पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणारच आहे या ठिकाणी 5000 पार. पण डिसेंबर महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणारच आहे या ठिकाणी 5000 पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस या ठिकाणी करा एकदा लाईक. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला करा इथं एकदा शेअर. जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला करा ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणारच आहे या ठिकाणी 5000 पार. पण डिसेंबर महिन्यात असं काय घडणार की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार आहे या ठिकाणी 5000 पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी 4500च्या आसपास सध्या दिसत आहे. सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव वाढण्यासाठी अति अनुकूल कारणे आहेत. या कारणांमध्ये जर आपण सर्वांनी विचार केला तर अमेरिकेनं चीन पाठोपाठ बांगलादेश सोबत या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट साईन केलाय व अमेरिका पुढील काही दिवसातच या ठिकाणी बऱ्याचशा देशांसोबत कॉन्ट्रॅक्ट साईन करताना दिसणार आहे. याच्यामुळं सोयाबीनची मागणी व पुरवठा यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात जो गॅप निर्माण होणार आहे त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी येईल, यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा पर्यायानं वाढू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनच्या उत्पादनातील प्रचंड घट व मागणी पुरवठ्यातील गॅप या ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देत आहे, आधार देणार आहे. यामुळे 100% सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला डिसेंबर महिन्यात 5000 पार होताना दिसणार आहे. फक्त प्रश्न एवढा आहे की मग विक्री कधी करायची, तर तुम्हाला सांगतो 5000चा बाजारभाव डिसेंबर महिन्यात मिळाला की तर 50% सोयाबीन विक्री करा आणि शिल्लक राहिलेले 50% सोयाबीन तेजीसाठी रोखून राखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.